हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत जवळा फ्राय. हा बारीक जवळा आहे, लाल बारीक जवळा आहे. हा मी दोन वाटी घेतलेला आहे. तो छान असा खरपूस भाजून घेतला आहे कढईत. त्याच्यानंतर तो आपल्या पाण्यात पाच मिनटासाठी भिजत ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच कढईत आपण दोन पळीते मिरची, कढीपत्ता आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकायचे. ते गुलाबी होईपर्यंत छान असे मिक्स करून त्यात मोठा बारीक चिरलेला टमॅटो टाकायचा. तो टमॅटो बारीक परतून झाल्यानंतर थोडंसं दीड एक एक दीड चमचा मीठ टाकून ते छान असं हलवून परत झाकण मारायचं. त्याच्यानंतर पाव चमचा हळद आणि एक एक दीड चमचा तिखट एवढं टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण भिजवलेला भिजवलेला जवळा त्यात मिक्स करायचा. बी मिक्स करून त्यानंतर कोकम टाकायचं. त्यात मग परत झाकण मारून ठेवायचं. झाकण मारल्यानंतर पाच मिनटाने परत खोलून बघायचं, आपला जवळा फ्राय झालेला आहे. अशा प्रकारे जवळा फ्राय झालेला आहे. आपण ह्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता.